कोरटकर दुबईला पळाला संजय राऊतांचा ग्रह खात्यावर गंभीर आरोप प्रशांत कोरटकर आणि इंद्रजी सावंत यांना धमकी देताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं प्रशांत कोरटकर याचा गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस शोध घेत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची चर्चा सुरू होते आहे त्याचा एक फोटो व्हायरल होत असून कोरटकर कोलकाता मार्गे दुबईला पळून गेल्याची माहिती मिळते आहे प्रशांत कोरटकर याने काही दिवसांपूर्वी आपल्या वकिलांद्वारे मुंबई हायकोर्टात अटकपूर्व जामिनासाठी याचिका दाखल केली होती पण हायकोर्टाने प्रशांत कोरटकर याला अटकपूर्व जामीन द्यायला नकार दिला आणि यात पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे संजय राऊत यांनी म्हटलं आहे की राज्याचे गृह खाते हे देवेंद्र फडणवीस सांभाळतात जे एक महान व्यक्तिमत्व या देशातलं आहे त्यांच्या एवढं महान व्यक्तिमत्व अजून निर्माण झालेलं नाही असं दिसतंय प्रशांत कोरटकर हा नागपूरचाच आहे ना दंगल नागपूरला होते पण दंगल नागपूरला का झाली हा प्रश्न एकट्या संजय राऊत यांचं काही नाही आहे यासोबत ते पुढे म्हणाले की न फडणवीसांचे सरकार हे मनोरुग्णांचं सरकार आहे कोरटकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे आता तो पळून गेला आहे की नाही ते सांगतील उद्या आम्ही म्हणायचो पळून गेला आणि तो कुठेतरी भाजपच्या कार्यालयात सापडायचा भारतीय जनता पक्षाच्या राजवटीत काही होऊ शकतं खरोखर हा कोरटकर पळून गेला असेल तर गृह मदतीशिवाय ते पलायन तो करू शकत नाही जर तो पळून गेला असेल नागपूरच्या पोलीस आयुक्तांचा राजीनामा किंवा त्यांची बदली केली पाहिजे असंही ते म्हणालेले आहेत सर प्रशांत कोरटकर यांचा एक फोटो व्हायरल होतोय हे समजून येत आहे की ते दुबईला पळून गेले आपण बघितलं ते वेगवेगळ्या न्यायालयामध्ये पण पळाले आणि तरी जे ते पळून गेले बघा हा विषय महाराष्ट्राच्या गृह खात्याच्या आहे आणि राज्याचं गृह खातं हे देवेंद्र फडणवीस सांभाळतात जे एक महान व्यक्तिमत्व या देशातलं आहे त्यांचं इतकं महान नेतृत्व अजून निर्माण झालेलं नाही असं दिसतं एकंदरीत त्यांची अलीकडची काही वक्तव्य आहेत प्रशांत कोरटकर हा नागपूरचाच आहे ना दंगल नागपूरला होते दंगल त्यांच्या मतदारसंघातच होते मग दंगलेविषयी शंका व्यक्त करणाऱ्यांच्या संदर्भात ते असं म्हणतात की दंगल नागपूरलाच का झाली असं विचारणाऱ्यावरती मानसिक उपचार करण्याची गरज आहे असं मी काल ऐकत होतो पण दंगल नागपूरलाच का झाली हा प्रश्न एकट्या संजय राऊत यांचा नाहीये हा प्रश्न काल आदित्य ठाकरे यांनी विचारला हा प्रश्न इम्तियाज जलील यांनीही विचारला अनेकांनी विचारला पार्लमेंटमध्ये विचारण्यात आला हे प्रश्न त्याच्यामुळे संपूर्ण जे सरकार आहे फडणवीसांचं या संपूर्ण सरकारला हे सरकार मनोरुग्ण आहे असं दिसत आहे मला फडणवीस यांचं सरकार हे मनोरुग्णांचं सरकार आहे आणि त्या संपूर्ण सरकारवर सामुदायिक माणूस मान काय मानस उपचार करण्याची गरज असं असं एकंद झालं आता कोर कोरडकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे ना आता तो पळून गेला का नाही हे ते सांगते उद्या आम्ही म्हणायचं पळून जाला आणि तो भाजपच्या कार्यालयात कुठेतरी सापडायचा किंवा एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यात सापडायचा भाजपच्या किंवा वर्षा बंगल्यावर सापडायचा काही होऊ शकतं भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये काही होऊ शकतं आणि खरोखर हा कोरडकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे पलायन करू शकत नाही माझं पूर्ण व्हायचं होऊ शकत नाही इतकं सक्षम पोलीस आहेत फडणवीसांचे हा आरोपींना पकडतात ज्यांना पकडायचं नाही त्यांना सोडून देतात सरकारच्या आदेशानं आणि जे विरोधक आहेत त्यांना बरोबर पकडतात कृष्ण आंधळे सापडत नाही कोरडकर सापडत नाही अजून काही भाजपचे आरोपी सापडत नाहीत म्हणून मी म्हणते की हे सरकार हे मनोरुग्ण आहे संपूर्ण सरकार मनोरुग्ण आहे आणि ह्यांना उपचाराची गरज आहे ह्यांच्याकडे जर आरोग्य खात्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे त्याच्यामुळे तिथे गोंधळ असल्यामुळे या राज्याची जनता झोळी फिरून पैसे जमा करून या सरकारवर तो उपचार करू शकते म्हणताय की तो जाऊ शकत नाही कोणता कोणताही आरोपी कोणताही आरोपी ज्याला ज्याचा जामीन नाकारलेला आहे जामीन फेटाळलेला आहे आणि ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान महाराष्ट्रात केलेला आहे तुम्ही दंगलीतले आरोपी पकडलेत ना नागपूरचे तुम्ही दंगलीतले आरोपी पकडलेत आणि रोज पत्रकार परिषदा घेऊन पोलीस सांगतायत याला पकडलंय त्याला पकडलंय त्याला पकडलाय पण ज्याला खरोखर पकडायचा होता तो पळून गेला दिवसापूर्वी बघा ज्या दिवशी त्याला हायकोर्टानं जामीन नाकारला तेव्हा तो नागपूरमध्येच होता ही नागपूर पोलिसांची जबाबदारी जर तो पळून गेला असेल तर नागपूरच्या पोलीस आयुक्तांचा राजीनामा किंवा त्यांची ताबडतोब बदली करायला पाहिजे खरं म्हणजे गृहमंत्र्यांनी या संदर्भात जबाब दिला पाहिजे पण आमचे गृहमंत्री जे आहेत महाराष्ट्राचे ते हवेत पतंग उडवत बसतात त्यांची पतंग खाटली आहे खरं म्हणजे पतंग खाटली आहेत त्यांची पतंग भरकटलेली आहे ते कसले पतंग उडवतात नागपुरात बसून बिरो रिपोर्ट एसपीएन मराठी मुंबई